अखेर पाचलकर कुटुंबाला मिळाली 4 लाख रुपये मदत. दिनांक 11 जुलै 2024 रोजी शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत वेहलोंडे अंतर्गत येणारा सापटेपाडा येथे अतिशय दुर्दैवी घटना घडली होती. अचानक घराचं छप्पर व भिंत कोसळले व यामध्ये घरातील 4 लोक गंभीर जखमी झाले होते. उपजिल्हा रुग्णालय शहापूर या ठिकाणी उपचारादरम्यान दिनांक 15 जुलै रोजी जाणी पाचळकर या 55 वयाच्या महिलेचा मृत्यू झाला. सदर विषयासंदर्भात सातत्याने घटना घडल्यापासून ते त्यांना शासनाकडून मदत मिळेपर्यंत उपसरपंच जितेश विशे व श्रमजीवी संघटनेने पाठपुरावा केला होता. Lok Hind चॅनलतर्फे सुद्धा सातत्याने वृत्तप्रसिद्धी करून मदतीची मागणी केली होती. अखेर त्या पीडित कुटुंबाला शासनाकडून 4 लाख रुपयाचा धनादेश देण्यात आला आहे. मयत जानी पाचळकर यांचा मुलगा बबन पाचळकर यास निवासी नायब तहसीलदार वसंत चौधरी, तलाठी वासुदेव पाटील यांनी धनादेश दिला असून यावेळी उपसरपंच जितेश विशे, ग्रामसेवक बोंबले, माजी सरपंच जानू जाधव, ग्रामपंचायत सदस्य प्रमिला जाधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.